वर्सोवावरून जर तुम्हाला मढला जायचं असेल तर वर्सोवाकडून मढ जेट्टी आहे. म्हणजे वर्सोवाकडून आपल्याला अशा फेरी बोट्स मिळतात की ज्याच्यातून तुम्ही वर्सोवा टू मढला लगेच 5 मिनटाच्या आत पोहोचता आणि तिथून तुमचा मढ जेट्टीसाठी प्रवास सुरू होतो. खरं तर हा प्रवास हा खूप छान प्रवास आहे आणि इथल्या कोळी बांधवांनी जो हा प्रवास करण्याची जी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे ती खरंच खूप छान आहे. वर्सोवाच्या कोळी बांधवांचे आभार मानावे तेवढेच कमी आहेत. खरं सांगायचं तर ह्या बोटीतून जेव्हा प्रवास करतो तेव्हा एक वेगळाच आनंद अनुभवायला मिळतो. बाजूचं जे काय वातावरण आहे, समुद्राच्या लाटा, पक्ष्यांचा वावर आणि बोटी ज्या पद्धतीने या समुद्रामध्ये दिसतात ते दृश्य फारच नयनरम्य आहे. बऱ्याच प्रकारचे जाती धर्माचे लोक या बोटीतून प्रवास करत असतात. जणू काय आकाशामध्ये वेगवेगळ्या पक्ष्यांचा थवा आपल्याला दिसतो, तसंच इथे या बोटीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माणसं, वेगवेगळ्या चेहऱ्यांची माणसं, वेगवेगळ्या स्वभावांची माणसं बघायला मिळतात. पण सगळ्यांची व्यवस्थित सुविधा देऊन हे कोळी बांधव सगळ्यांचा प्रवास हा सुलभ करतात, सुखकर करतात आणि खरोखरच या प्रवासाचा आनंद आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे असं मी तुम्हाला विनंती करतो. कारण ना बसने किंवा बाईकने आपण नेहमीच प्रवास करत असतो, पण बोटीतला हा भले 2-3 मिनिटाचा प्रवास आहे पण तो खूप आनंददायी प्रवास आहे आणि लगेच आपण आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे या फेरी बोटचा, जो वर्सोवा कोळी बांधवांनी इथे उपलब्ध केलेला आहे. छान दृश्य आहे, खूप सुंदर प्रकारे इथली सगळी माणसं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची माणसं बघत असताना त्यांचे स्वभाव आणि त्यांना अभ्यासू शकतो अशा प्रकारचे आपल्या लोक इथे सापडतात. आणि त्याच खास करून कलाकार मंडळी, टेक्निशियन्स मंडळी जे मढला जाऊन शूटिंग करत असतात त्यांच्यासाठी तर हा प्रवास हा खूपच सुंदर, सुखकर आणि खूपच स्वस्त प्रवास आहे असं मी इथे नमूद करतो. मला तर असं वाटतं की आपण सगळ्यांनी या प्रवासाचा आनंद घ्यायला पाहिजे, कारण की हल्ली काय आहे की आपल्याला समुद्रात तर जाता येत नाही, तिथलं दृश्य बघता येत नाही, पण या बोटीच्या प्रवासामुळे तुम्हाला हा आनंद घेता येईल ही पूर्ण खात्रीनिशी मी सांगू इच्छितो. जरूर जरूर एकदा तरी इथून वर्सोवावरून मढ जेटीला जाण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला आनंदच मिळेल. धन्यवाद.